राज्यात मुलींचा जन्मदर वाढावा आणि त्यांना उत्तम दर्जाचं शिक्षण मिळावं यासाठी राज्य शासनानं लेक लाडकी योजना सुरू केली आहे. या अंतर्गत पिवळी आणि केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंबात जन्मलेल्या मुलींच्या जन्मानंतर पाच हजार रुपये, इयत्ता पहिली सहा हजार रुपये, सहावीत सात हजार रुपये, अकरावीत आठ हजार रुपये, तर लाभार्थी मुलीचं वय अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर तिला पंच्याहत्तर हजार रुपये याप्रमाणे एकूण एक लाख एक हजार रुपये रक्कम देण्यात येणार आहे. या योजनेसाठी राज्य शासनानं एकोणीस कोटी सत्तर लाखांचा निधी वर्ग केलाय. याबाबतची माहिती महिला आणि बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. ही योजना एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुलींना लागू आहे.
राज्यात मुलांएवढीच मुलींची संख्या वाढावी यासाठी राज्य शासन प्रयत्नशील आहे. त्यातून पिवळ्या आणि केशरी रेशन कार्डधारक कुटुंबात जन्मलेल्या मुलींना जन्मानंतर अनुदान मिळणार आहे. यासाठी शासनाकडून एकोणीस कोटी सत्तर लाखाचा निधी वितरित करण्यात आलाय, असं महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितलं. या योजनेसाठी छत्तीस जिल्ह्यांना हा निधी देण्यात आलाय. आता जिल्हानिहाय आणि तालुका स्तरावर कॅम्प आयोजित करून एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतर जन्मलेल्या मुलींना लाभ देण्याची प्रक्रिया विभागामार्फत सुरू होणार आहे. त्यासाठी आतापर्यंत सुमारे पस्तीस हजार प्रस्ताव जिल्हा कार्यालयाला मिळाले असून पुढील पंधरा दिवसात याबाबतचं शिबिर होणार आहे. त्यासाठी पात्र लाभार्थींनी जवळच्या बालविकास प्रकल्प कार्यालयात संपर्क साधावा, असं आवाहन मंत्री तटकरे यांनी केलंय.